लोक वाहून गेले, गावाच्या गावं पाण्याखाली गेले आणि नेते ते कुण्यातरी नदीच्या कडेला जाऊन पोजा मारत लाईव्ह करायलेत. कवा करणार पंचनामे? आज पाचवा दिवस आहे, पाऊस पडतोय. अपवाद वगळता पावसामुळे शेतीचे पिकं खरडून गेले का? नाही. मग नदीकाठच्या सगळ्या शेतकऱ्याचे उभे पिकं वाहून गेले, जमिनी खरडून गेल्या, जनावर वाहून गेले, वाहनं वाहून गेले, लोक वाहून गेले, गावाच्या गावं पाण्याखाली गेले. आत्महत्या करायची पाळी आली इथल्या शेतकऱ्यावर आणि नेते ते कुण्यातरी नदीच्या कडेला जाऊन पोजा मारत लाईव्ह करायलेत. मी आदेश दिले, मी सूचना केल्या, अबे पाच दिवसापासून पूर थांबाचं नाव घेत नाही, एकही अधिकारी घराच्या बाहेर निघाला नाही. कवा करणार पंचनामे? अधिकाऱ्यावर दबाव काय फक्त हप्ते वसुलीच्या टायमालाच टाकता का? ही नैसर्गिक आपत्ती नाही. दहा दिवसाआधी हवामान खात्यानं अतिवृष्टीचा इशारा दिला होता, सगळे धरण भरून होते. इतक्या दिवसात हळूहळू करायचे ना खाली, पण नाही. वरून पाऊस सुरू झाला, नदी नाले एक झाले की सोडा पाणी धरणाचं. जणू शेतकऱ्याला पुरात बुडवण्याचा कटच केला आहे. पहिले पुरात बुडवा, दोन वर्षाने इतकुशी पुरपिढी द्या आणि मग आम्ही दिली म्हणून ऊर बडवा. शेतकऱ्यांनो, हा पावसाचा दोष नाही, हा निसर्गाचा दोष नाही, हा थेट जलसंपदा विभागाच्या धरण व्यवस्थापनाच्या बेपर्वाईचा आणि भ्रष्ट राजकारणाचा गुन्हा आहे. असो, सरकारची तर दानतच नाही शेतकऱ्यांना काही देण्याची, पण नेत्यांनो आणि अधिकाऱ्यांनो लक्षात असू द्या, आम्ही भरलेल्या महसुलावर तुमचं भागतं. तुमच्या हलगर्जीपणामुळे शेतकरी जबरदस्ती मारताय तुम्ही. तुमचं काम आहे तात्काळ ऍक्शन घ्या, आधार द्या, हिंमत द्या शेतकऱ्यांना, शेतकरी वाचवा.